नमस्कार, मी भारती. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, साडीला फॉल कशी लावायची, तर सगळ्यात अगोदर आपल्याला बघा फॉल आहे ना आपल्याकडे, जेव्हा आपण दुकानातून आणतो तर सगळ्यात अगोदर आपल्याला फॉल धुवून घ्यायची आहे. तर पाण्यातून आपण काढून घ्यायची आहे आणि सुकवून टाकायची आहे. तर बघा, सरळ अशी आपल्याला फॉल करून घ्यायची आहे आणि एकदम अशी प्लेन करून घ्यायची आहे. जर आपल्याकडे प्रेस असेल तर प्रेसनं आपल्याला एकदा प्रेस करून घ्यायची आहे आणि सरळ अशी करून घ्यायची आहे. तर बघा, मी सुकवताना व्हिडिओ केला नाही, तर डायरेक्ट तुम्हाला फॉल अशी लावून दाखवणार आहे. तर बघा, खूप छान अशी फॉल एकदम बारीक अशी फॉल लावून घ्यायची आहे. तर बघा, एका साईडनं आपल्याला पिको करून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला मागचं साईड जो आपण घालतो त्या साईडनं आपल्याला पिको करून घ्यायचा आहे एक साईड. तर बघा, आपल्याला इथून पिको करून घ्यायचं आहे. जसं की आपण मशीनमध्ये साडी लावतो तर एकदम पावळीच्या बीचमध्ये बघा, एकदम पावडीच्या बीचमध्ये अशी आपल्याला साडी घालून घ्यायची आहे. तर बघा, अशी एकदम अशी बारीक अशी आपल्याला फॉल लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या कस्टमरला पसंत आली पाहिजे. तर बघा, आता एका साईडनं आपण पूर्ण पिको करून घेत आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला पिको करून घ्यायची आहे एकदम बारीक. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी बारीक पिको आलेली आहे. तर अशीच आपल्याला पिको करून घ्यायची आहे एक साईडनं. त्याच्यानंतर आपल्याला पिको झाल्याच्या नंतर खालच्याच साईडनं त्याच भागाने आपल्याला फॉल जोडून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला अशी पिको लावून घ्यायची आहे. तर आपल्याकडे कस्टमर जर पिको फॉल साड्या आणत आहे तर आपल्या कस्टमरला आपले पिको फॉल आवडली पाहिजे. तर अशी आपल्याला बारीक अशी फॉल आणि पिको करून घ्यायची आहे. तर बघा, मी आता पिको करून घेत आहे. तर बघा, थोडा भाग राहिला, आता इथून आपण धागा तोडून घ्यायचा आहे. आणि बघा आता इथून सनी आपल्याला 1 इंच बरोबर 1 इंच 1.5 इंच इथून सोडून घ्यायचं आहे, असे हातानं मापून. बघा, इथून आपल्याला हातानं असं मापून सोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथून बघा 1 इंच असं मापून घ्यायचं आहे, 1-1.5 इंच फक्त थोडा भाग आपल्याला इथून बघा. आता मी 1-1.5 इंच सोडून घेतलेला आहे, 1 इंच असं हाताने सोडून घेतलेला आहे आणि इथं फॉल लावून घेत आहे. बघा, असं थोडा भाग आपल्याला असं दुमटून घ्यायचा आहे. बघा, असं आपल्याला थोडा भाग फोल्ड करून घ्यायचा आहे आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं प्रेस केल्याच्या नंतर बघा इथं आपल्याला बरोबर पावडीच्या बीचमध्ये अशी आपल्याला फॉल लावून घ्यायची आहे. तर बघा, इथून आपण अशी लावून घेत आहोत.
तर बघा दोनही भाग आपल्याला सारखे आले पाहिजे असे आपल्याला लावून घ्यायचे आहे, कमी जास्त झालं नाही पाहिजे. आणि साडीचा भाग वर आणि फॉलचा भाग खाली असे आले नाही पाहिजे, एकसारखे दोनही भाग आले पाहिजे आणि फॉल खालच्या भागानं निघली न पाहिजे. तर बघा अशी आपल्याला इथून फॉल लावून घ्यायची आहे. तर बघा आता आपण फॉल लावायला स्टार्ट केला आहे. एकदम असं बरोबर असे दोनही भाग सारखे असे जोडून घ्यायचे आहेत. तर बघा एक सारखी अशी फॉल लावून घ्यायची आहे आपल्याला. बघा दोनही भाग सारखे जोडून घ्यायचे आहेत, फॉलचा भाग खालच्या साईडनं आलं न पाहिजे. तरी जर आपली फॉल जशी बाहेर निघली तर ते म्हणजे सारखी येत नाही आणि चांगली पण नाही वाटत. तर फॉल आपली बाहेर निघली साडीच्या बाहेर तर ते एकदम अशी म्हणजे चांगली नाही दिसणार. तर बघा आपल्याला दोनही भाग सारखे असे जोडून घ्यायचे आहेत. तर बघा मी दोनही भाग सारखे जोडून घेत आहे आणि पिको करून घेत आहे. तर अशीच आपल्याला पिको करून घ्यायची आहे आणि एकदम बारीक अशी पिको करून घ्यायची आहे. तर बघा किती छान अशी पिको करून घेत आहे. तर बघा अशी आपल्याला खिचत खिचत थोडा भाग हलकासा आपल्याला खिचत खिचत फॉल लावून घ्यायची आहे. तर बघा इथून आता दोन्ही भाग असे सारखे जोडले, हलका आपल्याला खिचायचा आहे. बघा इथून आपल्याला हलकंसं असं खिचायचं आहे. तर बघा आता आपल्याला थोडा भाग आता लावून घ्यायचा आहे. बघा थोडीशीच फॉल लावायची आहे. तर बघा इथून हा भाग असा दुमपटून घ्यायचा आहे अंदरच्या साईडनं. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला दुमपटून घ्यायचा आहे आणि अशी, आणि इथं आपल्याला लास्टमध्ये डबल शिलाई करून घ्यायची आहे. सिंगल शिलाई आपली तुटून जातो आणि फॉल निघून जातो, तर आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला पल्लूला पिको करून घ्यायचा आहे. तर बघा इथून आपल्याला पावडीमध्ये साडी घेतली आणि थोडा भाग दुमपटला आणि अशी बघा बारीक अशी आपल्याला पिको करून घ्यायची आहे. तर पल्लूला मी अगोदर नाही केलं होतं, तर आता मी पल्लूला करून घेते. आपण अगोदर पण केली तरी चालते, तर आपण अगोदर पण करू शकतो पिको आणि त्यांच्यानंतर फॉल पण लावू शकतो. तर मी अगोदर फॉल लावून घेतलेली आहे, पिको मशीनवर करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता मी पल्लूला करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पदराला पण पिको करून घ्यायची आहे. तर बघा आता पिको करून झाली, अशी बारीक पिको करून घेतलेली आहे.
तर बघा किती छान अशी
तर बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हाताने फॉल लावून घ्यायचे आहे. तर बघा आता आपण मशीननं लावून घेतलेली आहे पिको, तर आता आपल्याला हाताने स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर सारखा भाग करून घ्यायचा आहे आणि बघा सिंगल धागा ओवून घ्यायचा आहे. बघा सिंगल धागा ओवला, आता हे दोन धागे डबल झालेले आहेत. तर बघा डबल धागा घ्यायचा आहे, म्हणजे एक धागा आपण सिंगल ओवला तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन धागे घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला डबल धागा घ्यायचा आहे आणि गटान पाडून घ्यायची आहे. तर बघा इथं गाठ पाडली आपण तर बघा अशी गाठ पाडून घ्यायची आहे. जेवढा आपल्याला धागा लागतो तेवढा आपण घ्यायचा आहे. तर बघा मी इथं गाठ पाडून घेतली आहे आणि डबल धागा घेतलेला आहे. आता इथून आपल्याला सुई टच करून घ्यायची आहे. बघा अशी सुई टच करून घ्यायची आणि इथं आपल्याला गाठ पाडून घ्यायची आहे. तर बघा अशी सुईमध्ये आपल्याला धागा टाकून घ्यायचा आणि इथं एक गाठ पाडून घ्यायची आहे. आपली फॉल निघली न पाहिजे. दोन वेळा आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा आपले धागा पण तुटल्या नाही पाहिजे आणि प्रॉपर अशी आपली गाठ पडली पण पाहिजे. आता इथून आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची. असं बारीक बारीक आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण बारीक बारीक स्टिच केल्याने काय होतं, खूप छान अशी फॉल दिसते. तर बघा अशी बारीक बारीक आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. आणि इथं कॉर्नरवर आल्याच्या नंतर आपल्याला इथं बघा आता इथून आपण कॉर्नरवर आलो. आता इथून आपल्याला एक इथं बघा एक सुई घेतली आणि त्याच्यामध्ये धागा टाकला आणि इथं एक गाठ पाडून घेतली. तर बघा आता इथून आपण तसंच स्टिच करून घेणार आहोत एकदम. तर आपल्याला बारीक बारीक करून घ्यायच्या. जर मोठे मोठे धागे जर दिसले साडीला तर ते चांगली नाही वाटत आणि कस्टमरला पण आपल्याला आवडत नाही. खूप ठोकळ ठोकळ अशी फॉल लावून घेतली अशी बोलतात. तर आपल्याला एकदम बारीक अशी बघा किती छान अशी बारीक आपली फॉल लावून घेतली आहे. तर अशीच आपल्याला साडीला पूर्ण साडीला बारीक अशी स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा एक पाट घ्यायचा आहे. तुमच्याकडे पाट असेल, टेबल असेल, कोणचं पण काही जे अवेलेबल असेल ते घ्यायचं. आणि बघा असं आपल्याला इथं फोल्ड करून घ्यायचं आहे पाटच्या. तर बघा आपण सरळ असं करून घेतलेलं आहे, सारखं असं भाग करून घेतलेला आहे. कुठंही म्हणजे जमा झाली नाही पाहिजे आपली साडी आणि चुन्नट पडली नाही पाहिजे. तर असं आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा अशी आपल्याला आणि बघा बोटाने आपल्याला असं बोट जिथं आपण सुई हे करत आहोत तिथं आपल्याला बोटाने एक एक टाचणी अशी लावून घ्यायची आहे. तर बघा मी अशी एक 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 खूप ठोकळ नाही आणि खूप बारीक नाही अशी आपली फॉल आली पाहिजे. आणि कस्टमरच्या मनावर डिपेंड असते. आपल्याला आपल्या हातची जर त्यांना फॉल आवडली तर आपल्याकडे बार बार ते आपल्याला पिको फॉल करायला साड्या टाकतात. तर बघा किती छान अशी फॉल लावून घेतलेली आहे. साडीचा कलर गुलाबी आहे आणि गुलाबीच कलरची फॉल अशी मॅचिंग घेऊन आली आहे मी. तर बघा अशी आपल्याला हाताने स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही एक बोट मी लावून घेतलेला आहे. बीचमधला अंगठ्यापाचचा जो बोट असतो तो लावून घ्यायचा आहे आणि असं एक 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 धाग्याने आपल्याला असं स्टिच करून घ्यायचं आहे. अगदी लवकर होते फॉल लावून, खूप उशीर नाही लागत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला फॉल लावून घ्यायची आहे. तर बघा आता इकडून आता इकडे आपण साडी सरकवत घ्यायची आणि जो आपल्याला फॉल लावायचा आहे तो भाग आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. आणि बघा आता इथून आपण सरळ केला आणि हा भाग आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. या साईडनं पण असं आपल्याला पाटमध्ये दाबून घ्यायचा आहे आणि एकदा आपल्याला सरळ केल्याच्या नंतर पूर्ण असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही.
तर बघा आता इथून आपला धागा थोडासा बाकी आहे, तर आपल्याला इथं अशी गाठ पाडून घ्यायची आहे, सुई अशी टाकून घ्यायची आणि इथं अशी गटाण पाडून घ्यायची आहे. फॉल आपली निघली न पाहिजे. तर बघा आता इथून मी सुई तोडत आहे आणि डबल धागा घेत आहे. तर धागा तोडला, आता आपल्याला तसाच धागा बघा सिंगल धागा आपल्याला सुईमध्ये असा ओवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही असा सिंगलच धागा ओवून घ्यायचा आहे. सिंगल धागा ओवला आणि बघा आता याच्यामध्ये दोन धागे तयार झाले आहेत, बघू शकता तुम्ही. तर दोन धागे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे आणि जेवढी फॉल आपली बाकी आहे तेवढाच आपल्याला धागा घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. असं आपल्याला मोजून घ्यायचं आहे आपली फॉल किती बाकी आहे, तर आपल्याला असा धागा मोजून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला थोडीशी फॉल राहिली आहे, तर आपल्याला जेवढा धागा लागत आहे तेवढाच आपण घ्यायचा आहे आणि असं स्टिच करून घ्यायचं आहे. खूप छान अशी फॉल बारीक बारीक येते आणि खूप छान पिको पण जर आपण अशी केली तर आपल्याकडे बघा साड्या येतातच पिको फॉल, तर आपल्याकडे कस्टमर आपले वापस न गेल्या पाहिजे. आपली दिवसातून 4 साड्या होत असतील, आपल्याला 2च करून घ्यायच्या आहे, पण प्रॉपर चांगल्या करून घ्यायच्या आहे जेणेकरून आपल्या कस्टमरला पसंत आल्या पाहिजे. तर बघा आता थोडा भाग राहिलेला आहे. तर बघा आता इथून आपल्याला असं बघा इथून आपल्याला हा भाग आपण दुमपटून घेतलेला आहे. तर बघा हा असा सरळ करून घ्यायचा आहे एकदा आपल्याला आणि बघा असा उंगलीने आपल्या अंगठ्यापाचच्या उंगलीने असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आता इथे एक गाठ पाडून घ्यायची आहे. तर बघा अशी एक गाठ पाडली आणि आता इकडे आपण असं स्टिच करून घेणार आहोत. तर बघा घेत आहोत. तर बघा आता झालीच आहे आपली फॉल, थोडीशी बाकी आहे आणि साडी पण रेडी झालेली आहे. तर बघा आता इथं आपल्याला आखरी कॉर्नरवर आपल्याला इथं 2-3 गाठ पाडून घ्यायच्या आहेत जेणेकरून आपली फॉल निघली न पाहिजे. तर बघा अशी आपल्याला 2-3 गाठ पाडून घ्यायची आहे. तर बघा आता इथून आपल्याला धागा तोडून घ्यायचा आहे. तर बघा किती छान अशी बारीक फॉल आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी बारीक बारीक अशी फॉल लावून घेतलेली आहे. तर thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.